NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
पुणे महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडून प्रभाग क्रमांक एक्केचाळीस साठी अधिकृत उमेदवार फारूक नाना इनामदार निवडणुकीसाठी सज्ज.
होणाऱ्या पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटकडून आपण अधिकृत उमेदवार आहात. या होणाऱ्या नगर परिषद या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं विजन नेमकं काय असणार आहे, काय सांगाल?
हे पहा, प्रभाग क्रमांक एक्केचाळीस महम्मदवाडी उंड्री हा प्रभाग आपण पाहिला असेल, जवळपास रेल्वे क्रॉसिंगपासून बापदेव घाटापर्यंत, यात महम्मदवाडी असेल, उंड्री असेल, पिसोळी असेल, वडाचीवाडी असेल, हांडेवाडी असेल, अवतरवाडी असेल व उर्वरित हडपसरचा भाग, हा जर भाग पाहिला भौगोलिक तुम्ही तर फार मोठा आहे. आणि या प्रभागात रेल्वे क्रॉसिंगपासून हडपसर हद्द आणि महम्मदवाडी ही जुनी कॉर्पोरेशन आहे आणि राहिलेली गावं नवीन कॉर्पोरेशन आहे. दोन्ही भागात पाहिलं तर विकास काम झालेलंच नाहीये. गेल्या पंधरा वर्षात या परिसरात कोणतंही विकास काम झालेलं नाहीये. ना लाईट आहे, ना पाणी आहे, ना ड्रेनेज आहे, ना रस्ते आहे, डी पी रोड. वाहतुकीचा प्रश्न कायमस्वरूपी तसाच आहे. जेणेकरून रेल्वे अंडरपास झाला पाहिजे. जे आता अंडरपास आहेत ते दोन दोन किलोमीटरचा वेढा टाकावा लागतो अशा पद्धतीने, आणि तासन तास त्या ब्रिज खाली ट्रॅफिक जाम असते. श्रीराम चौकात गेला रोज संध्याकाळी चार तास ट्रॅफिक जाम आहे. सर्वात मोठा प्रश्न आहे वाहतुकीचा आणि पाण्याचा. समान पाणी पुरवठा अंतर्गत ज्या काही योजना राबवण्यात आलेल्या आहेत, टाक्या झाल्या परंतु त्याला कनेक्शन नाही, पाईपलाईन नाही. रामटेकडीच्या टाकीतच पाणी नाही तर या टाक्यांना पाणी येणार कसं? मूळ लष्कर पाणी पुरवठ्यातून रामटेकडी सा-, टाकीसाठी येणारी पाईपलाईनच नाही आहे आणि त्याला लागणारे तीन तीन हजार हाऊस पॉवरच्या मोटारी नाही आहेत. ते केल्याशिवाय पाण्याचा प्रश्न सुटणार नाही आहे. टाक्या बांधल्यात, त्याचं उद्घाटन केलं मंत्री महोदयांनी, परंतु टाकीत पाणी नाही आहे. आणि या सर्व प्रभागात जवळपास प्रत्येक सोसायटी तीन तीन लाख रुपये पाण्यासाठी मोजतायत. टँकरद्वारे पाणी पुरवठा आहे. रात्रभर दिवसभर रोडवर टँकरच टँकर चालतात. अशा या प्रभागाचे हाल आहेत. आणि तुम्ही पाहिलं असेल उंड्री परिसरात, पिसोळी परिसरात, महम्मदवाडी परिसरात मोठ्या मोठ्या गृहरचना आल्यात. हडपसरच्या परिसरात मोठ्या मोठ्या गृहरचना आल्यात, पण पाण्याची सुविधा नाही आणि पाण्याचा वणवा आहे. मुख्य म्हणजे आम्ही निवडून आल्यानंतर पाण्याची आणि रस्त्याची सोय करणार आहे. या परिसरात हडपसरच्या हद्दीत बावीस डी पी रोड आहेत. मुख्यतः डी पी रोड विकसित करणार आहोत, त्याच्यामुळे वाहतुकीची समस्या सुटणार आहे. अशा पद्धतीने आमचं काम असणार आहे.
ज्या ज्या प्रभागामध्ये प्रलंबित प्रश्न आहे ते प्रलंबित प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी कशा पद्धतीची ठोस पावलं पुढे चालून आपण उचलणार आहात, त्याबद्दल काय सांगा?
हे पहा, आमचे राष्ट्रवादी पक्षाचे आदरणीय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, ते अर्थमंत्री आहेत आणि ते शब्दाचे आणि वाद्याचे पक्के आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करताना आमचे आदरणीय आमदार चेतन तुपे पाटील आहेत, तेही उत्कृष्ट संसदपटू आहे आणि कार्यक्षम आमदार आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करणार आहोत आणि अजितदादा विकास कामासाठी अग्रेसर असतात आणि ते कधीच निधी कमी पडून देत नाही. ज्या ज्या वेळेस आम्ही मागणी करतो त्या त्यावेळेस ते निधीचा पुरवठा करतात आणि कामं मार्गी लावतात. विकास कामासाठी अजितदादा पवार हे तुम्हाला माहिती आहे किती अग्रेसर आणि किती कामाचे पक्के आहे आणि वाद्याचे पक्के आहे. अशा पद्धतीने ह्या भागाचा आम्ही विकास करून दाखवू. रस्ते असतील, पाणी असेल, ड्रेनेज असेल, लाईट असेल, सर्व सुविधा, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर गेल्या पंधरा वर्षापासून या प्रभागात नाही आहे, त्याचा वनवा आम्ही पुढील काळात संपून टाकू.
प्रलंबित प्रश्नाविषयी तर सर्वजण बोलत असतात, मात्र महिला सशक्तीकरणाविषयी कोण बोलत नाहीये. महिला सशक्तीकरणासाठी आपण काय करणार आहात, काय सांगा?
महिला सशक्तीकरणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर या परिसरात तुम्ही पाहिले असेल की जवळपास बारा कॉलेजेस आणि बारा हायस्कूल आहेत. याच्यात आम्ही महिलांसाठी प्राधान्याने ॲडमिशन देतो. इंजिनिअरिंग कॉलेज असेल, एम बी ए असेल, कोणताही कोर्सेस असेल त्याच्यासाठी पाठपुरावा करून ॲडमिशन घेऊन देतो आणि तसेच महिलांसाठी गृहउद्योगी चालू करून महिला सशक्त करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय, त्याबद्दल काय?
वाढती गुन्हेगारी आमच्या परिसरात नाहीच आहे. झाली तर पोलीस स्टेशन आहे, पोलीस पोलीस स्टेशन आहे, कमिशनर जे अमितेश कुमार कमिशनर आहे ते फार ॲक्टिव्ह आहेत आणि ते गुन्हेगाराला तुम्ही पुण्यात सर्व गुन्हेगारांना त्यांनी आळा घातलाय. जवळपास शंभरच्या वर मोके लावून गुन्हेगारांना आळा घातलाय. असं काही गुन्हेगारी झाली या परिसरात तर पोलीस स्टेशन आणि कमिशनरच्या माध्यमातून आम्ही त्या गुन्हेगारीला नक्कीच आळा घालू.
होणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेकडनं आपली अपेक्षा काय असणार आहे?
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.